संसद काय आहे? संसद लोकशाहीतील अशी जागा आहे जिथे देशातील सगळे पक्ष एकत्र येऊन बसतात आणि चर्चा करतात अनेक विषयांवर. असे विषय जे देशाशी संबंधित असतात, जसे की नवे नियम किंवा कोणत्या वर्गावर अत्याचार होतोय किंवा कोणत्या राज्यावर, त्याबद्दल चर्चा होते, बरोबर ना? परंतु जेव्हा बरोबर प्रश्न सरकारसमोर मांडले जातात तेव्हा फक्त आरडाओरडा का होतो? का आपण दुसऱ्या देशांसारखे सामंजस्याने आणि समन्वयाने काम करू शकत नाही? हा प्रश्न तुम्हालाही नक्कीच पडला असेल आणि हा प्रश्न आज परत एकदा पडला आहे, कारण की rahul gandhi असे काही भडकले आहे की नक्कीच आता काही दिवस तरी चर्चा फक्त त्यांचीच राहणार आहे. चला तुम्हाला सविस्तर सांगतो. अर्थसंकल्पीय अधिवेशन सध्या सुरू आहे, पण बजेटपेक्षा जास्त चर्चा सुरू आहे ती संसदेतील एका अभूतपूर्व संघर्षाची. आज लोकसभेत जे घडलं ते केवळ गदारोळ नव्हतं, ती होती अधिकारांची लढाई. एकीकडे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर डोनाल्ड ट्रम्प यांच्या दबावाखाली असल्याचा थेट आरोप, तर दुसरीकडे खुद सभापतींच्या आसनाला मला परवानगी हा शब्द वापरू नका असा ठणकावून सांगणारे विरोधी पक्षनेते rahul gandhi. आजच्या विशेष रिपोर्टमध्ये पाहूया नेमकं असं काय घडलं की ज्यामुळे संसदेचं कामकाज ठप्प झालं. काय आहे जनरल नरवणे यांच्या त्या पुस्तकात ज्याचा उल्लेख होताच संसदेत माईक बंद झाल्याची चर्चा सुरू झाली. सुरुवात झाली ती शून्य प्रहाराच्या म्हणजे zero hour दरम्यान. rahul gandhi आपल्या जागेवर उभे राहिले. त्यांच्या हातात काही कागदपत्रे आणि एक पुस्तक होते. विषय होता भारत आणि चीन सीमावाद. जेव्हा rahul gandhi बोलायला सुरुवात करत होते तेव्हा आसनावर असलेल्या पीठासीन अधिकाऱ्यांनी त्यांना थांबवले आणि नियमांची आठवण करून दिली. पण यावर rahul gandhi यांनी जे उत्तर दिलं ते संसदेच्या इतिहासात नोंदवलं गेलं आहे. Sir, you can not use the word permission. I am the leader of the opposition. Rahul गांधींचा आक्षेप बोलू न देण्यावर नव्हता, तर परवानगी या शब्दावर होता. त्यांनी स्पष्ट केलं की मी या देशाचा विरोधी पक्षनेता आहे, जनतेचा आवाज मांडणे हा माझा हक्क आहे, त्यासाठी मला तुमच्या परवानगीची गरज नाही, तर सहकार्याची अपेक्षा आहे. त्यांचा हा आक्रमक पवित्रा पाहून सत्ताधारी भाजप खासदारांनी जोरजोरात घोषणाबाजी सुरू केली. पण rahul gandhi थांबले नाहीत. त्यांनी लगेच आपला मोर्चा दुसऱ्या गंभीर विषयाकडे वळवला. राहुल गांधींना नेमकं काय बोलायचं होतं ज्यासाठी त्यांना रोखलं गेलं? याचं उत्तर आहे माजी लष्कर प्रमुख जनरल mm naravane यांचं पुस्तक. राहुल गांधींचा आरोप आहे की या पुस्तकात गलवान संघर्षाबद्दल आणि चीनच्या घुसखोरीबद्दल अशी माहिती आहे जी सरकारला बाहेर येऊ द्यायची नाही. जनरल नरवणे यांनी त्यांच्या आठवणीवर आधारित पुस्तक लिहिलं आहे. राहुल गांधींचा दावा आहे की चीनने लडाखमध्ये भारताची जमीन बळकावली आहे आणि सरकार ही गोष्ट लपवत आहे. राहुल गांधींना या पुस्तकातील काही उतारे संसदेत वाचून दाखवायचे होते. ते वारंवार विचारत होते की चीनच्या मुद्द्यावर संसदेत चर्चा का होऊ दिली जात नाही.
सरकार जनरल नरवणेंचं पुस्तक का लपवू पाहते? जेव्हा या विषयावर बोलण्यास मज्जाव करण्यात आला, तेव्हा विरोधकांनी वेलमध्ये म्हणजेच वेल ऑफ the हाऊसमध्ये उतरून घोषणाबाजी सुरू केली. पण आजचा सर्वात मोठा राजकीय स्फोट यानंतर झाला मित्रांनो. राहुल गांधींनी भारत आणि अमेरिका यांच्यातील प्रस्तावित व्यापार करारावर बोट ठेवलं. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की अलीकडेच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी ब्रिक्स देशांना, ज्यात भारताचाही समावेश आहे, धमकी दिली होती की जर डॉलरचा पर्याय शोधला तर 100% टॅरिफ लावला जाईल. या पार्श्वभूमीवर राहुल गांधींनी थेट पंतप्रधानांवर निशाणा साधला. राहुल गांधींनी लोकसभेत गंभीर आरोप केला की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अमेरिकेच्या दबावाखाली काम करत आहे. ट्रम्प यांच्या दबावामुळे भारत असे काही निर्णय घेत आहे जे देशाच्या हिताचे नाहीत. त्यांनी असा दावा केला की भारत सरकार अमेरिकेसोबतच्या व्यापार वाटाघाटीमध्ये नमत घेत आहे. मोदी सरकार भारताचे हित अमेरिकेच्या चरणी गहाण ठेवत आहे का, असा सवाल त्यांनी उपस्थित केल्याने सभागृहात अभूतपूर्व गदारोळ झाला. या आरोपांनंतर सभागृहाचे कामकाज चालणे अशक्य झाले. सत्ताधारी पक्षाने राहुल गांधींच्या वक्तव्याचा निषेध केला. विरोधी पक्षनेते दिशाभूल करत आहेत आणि परराष्ट्र संबंधांवर बेजबाबदार विधानं करत आहेत, असा प्रतिहल्ला भाजपने चढवला. गोंधळ इतका वाढला की सभापतींना कामकाज 2 वेळा तहकूब म्हणजेच ॲडजर्न करावे लागले. विरोधक चीनवर चर्चा करा आणि पंतप्रधान जबाब दो अशा घोषणा देत होते, तर सत्ताधारी बाकावरून राहुल गांधींच्या विरोधात घोषणा दिल्या जात होता. आजच्या दिवसाने हे स्पष्ट केलंय की हे अधिवेशन वादळी ठरणार आहे. एकीकडे Rahul Gandhi LOP म्हणून आपली ताकद आणि अधिकार वापरण्याच्या मूडमध्ये आहेत. परवानगी घेणार नाही, हक्काने बोलणार, ही त्यांची नवी स्ट्रॅटेजी दिसते. तर दुसरीकडे चीन आणि अमेरिका या दोन जागतिक महासत्तांशी संबंधित विषयावर सरकार बॅकफुटवर आल्याचा आरोप विरोधक करत आहेत. आता प्रश्न हा आहे, जनरल नरवणेंच्या पुस्तकातील सत्य संसदेच्या रेकॉर्डवर येणार का आणि भारत अमेरिका करारावर पंतप्रधान मोदी स्वतः स्पष्टीकरण देणार का? तुम्हाला काय वाटतं? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.